शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी या राज्यामध्ये शिवसेना ही ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत स्वतंत्र लढेल अशा पद्धतीची घोषणा केल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जो तो आपल्या स्वतंत्ररित्या तयारीला लागलेला असताना आमचे म्हणजेच शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे अतिशय चांगल्या पद्धतीचे असलेले संबंध काही कारणास्तव त्या ठिकाणी थोडेसे दुरावले आणि त्याच्यात माझे आणि माननीय मंत्री गिरीश भाऊ महाजन यांचे अतिशय चांगले संबंध असताना सुद्धा काही समज गैरसमजांमध्ये ते दुरावले गेले आणि त्या दिवसापासून अत्यंत अशी कटुता आमच्या दोघांमध्ये जी निर्माण झालेली होती त्याचा दुष्परिणाम खाली पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांपर्यंत गेलेला होता. त्याचा फटका हा युती झाल्यानंतर लोकसभेचे उमेदवार माननीय उन्मेष दादा यांना बसू नये. त्याच्या आधी आम्ही खूप काही एकमेकांचे खानदानी दुश्मन नाहीत, काही गोष्टींमुळेच फक्त समज गैरसमज जे झालेले होते ते आपण पहिल्यांदा दूर करावे आणि त्यानंतरच मेळावा घ्यावा यासाठी आजची ही बैठक आयोजित केलेली होती. आणि त्या बैठकीमध्ये ज्या ज्या पदाधिकाऱ्यांवर ज्या ज्या नाराज्या होत्या त्या नाराज्या पदाधिकाऱ्यांनी माननीय गिरीश भाऊ आणि आमचे संपर्क प्रमुख संजय सावंत साहेब यांच्या समोर त्या मांडलेल्या आहेत आणि त्या समस्यांना देखील तेवढंच चांगल्या पद्धतीने माननीय गिरीश भाऊंनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. मला खात्री आहे की जे काही समज गैरसमज झाले ते भविष्यात होणार नाही असा निर्धार आज आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि आजच्या नंतर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे सगळेच पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी एकत्रितरित्या जो इतिहास आजपर्यंत ह्या मतदारसंघाने केलेला आहे, कधीही भारतीय जनता पक्षाचा उमेदवार या मतदारसंघातून, युतीचा उमेदवार या मतदारसंघातून मायनस राहिलेला नाही, यांनी मताधिक्यच दिलेलं आहे. त्याचं रेकॉर्ड ते तोडण्याचा निर्धार आज आम्ही या ठिकाणी सगळ्यांनी केलेला आहे आणि तो निश्चितपणे करून उद्याचा खासदार हे आमचे मित्र शिवसेना भाजपचे उमेदवार आदरणीय उन्मेष दादा असतील असा निर्धार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. काय होतं, एका हाताने टाळी वाजत नाही. काहीतरी माझ्याकडून ज्या चुका झाल्या असतील मग मी काही केल्यानंतर मग ते करणार, म्हणजे त्याच्यात काही शंकाच नाही. पण त्याला आता भविष्यात आपली एकमेकांची ती वाजू नये टाळी, म्हणजे दूर अशी.
आपला साहेब आम्हाला चांगला आठवत आहे.
उतळीचा मुद्दा ठरलेला होता. 353चे गुन्हे दाखल झालेले होते आपल्या 12-15 पदाधिकाऱ्यांवर.
हा हा
त्याच्या संदर्भामध्ये खूप तीव्र भावना समाज माध्यमामध्ये आपले पदाधिकारी व्यक्त करत होते. तर त्याच्या संदर्भात नेमकं गिरीश भाऊंनी काय आश्वस्त केलंय तुम्हाला आणि तुम्ही यशस्वी झालात तर तुमच्या पदाधिकाऱ्यांना समजवण्यामध्ये?
येस, निश्चितपणे आमचा जो पदाधिकारी आहे हा सामंजस्याने तो सगळा पदाधिकारी इथे आलेला होता. हा निर्णय एकट्या किशोरप्पांनी किंवा एकट्या गिरीश भाऊंनी घेतलेला नाही, त्यांच्या समवेत ही बैठक झालेली होती. जो 353चा गुन्हा दाखल झालेला आहे आता तो काही राजकीय नाही, म्हणजे गुन्हा जरी राजकीय दाखल झालेला असला तरी तिथं काही राजकीय नाही की आपण एखादी कोर्टात जाऊन कोर्टाला सांगू की यांचा आता घरी पाठवून द्या, असं काही होत नाही. पण भविष्यात जे काही त्याच्यातून देखील काय मार्ग काढता येईल तो निश्चितपणे काढण्यात येईल. जी घटना घडली ती आता वापस येणार नाही, पण भविष्यात अशा पद्धतीच्या कुठल्याही घटना कार्यकर्त्यांना जाचक ठरणाऱ्या किंवा त्यांच्यावर अन्याय होणाऱ्या ह्या घटना घडू नये, घडल्या तरी त्यांना सामोपचाराने निपटावं अशा पद्धतीची आज समोपचाराने चर्चा झालेली आहे.
आप्पासाहेब, जे काही गुन्हे दाखल झाले, जे काही पदाधिकाऱ्यांना त्रास झाला, ठीक आहे, ते कधीतरी ते मिटणार होतं, पण या गेल्या 1.5-2 वर्षामध्ये तालुक्याचं प्रचंड नुकसान झालं विकासाच्या दृष्टिकोनातून. त्याला काय तुम्ही सोल्युशन देणार आहात?
नाही
त्याचं सोल्युशन काय? लोक पाण्यासाठी वन वन फिरता आहेत. साधा तो उतावळी वाचा तो विषय, तो जर मार्गी लागला असता तर आज आपल्याला पाणी सांभाळलं गेलं नसतं. तालुक्याचं नुकसान झालं त्यामुळे कोणता?
या संदर्भात एक मी सांगतो, या संदर्भात आप्पासाहेब आपण गेल्या वर्षभरात आमच्या माहितीप्रमाणे, प्रसारमाध्यमांच्या माहितीप्रमाणे अनेक पत्रकार परिषदा घेऊन म्हणजे हे असे या संदर्भात सिंचनाच्या प्रकल्पांच्या संदर्भात गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले होते, किंवा पाण्याच्या समस्या असो, उतरावळीचे किंवा प्रकल्प असो किंवा अनेक विषय असो, ग्राम पातळीवर किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भात अनेक समस्या आपण मांडलेल्या आहेत. तर या समस्यांचंही या बैठकीमध्ये निवारण झालेलं आहे का, निराकरण झालेलं आहे का, त्या संदर्भात
ऐका, ही जी बैठक आहे ही बैठक काही विकास कामांवर झालेली बैठक नाही. पहिल्यांदा एकमेकांचे मन जोडणे आणि हे मन जोडल्यानंतर विकासावर चर्चा करणे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. राहिला उतावडीचा जो विषय आहे तो निश्चितपणे थोडासा दुर्लक्षित झाला म्हणण्यापेक्षाही त्याच्यात काही टेक्निकल अडचणी होत्या.
निश्चित भाऊंशी त्या विषयावर देखील चर्चा झालेली आहे, पण त्याचा जो महत्वाचा जो त्याच्यातला एक पॉइंट होता तो म्हणजे 2007 मध्ये जे नदीजोडचं हेड होतं ते DPDC मध्ये ओपन झालेलं हेड होतं. दुर्दैवाने मागच्या 5 वर्षामध्ये, जे मागचे 5 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असताना आणि त्यांचीच सत्ता असताना त्या ठिकाणी ती हेड ओपन करण्याचा प्रयत्न त्यांनी केला नाही आणि मग आम्ही सत्तेवर आल्यानंतर ते हेड ओपन करण्याचा प्रयत्न केला, ते हेड ओपन झालं. आता येणाऱ्या DPDC मध्ये पालकमंत्री महोदयांनी त्या हेडवर 80-90 लाख रुपये जे काही त्याचे कॉस्ट आहे ते टाकण्याचं आश्वासन, ते फक्त आपलंच नाही ते जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्याच जे नदीजोडचे प्रकरण होते, मग आपल्या भडगाव तालुक्यातलं पथराड जिवार्डी असेल, पारवा तालुक्यातलं सतीश अण्णांचा काही विषय होता आणि पाचोरा तालुक्यातला आपला असा विषय होता.
हा प्रश्न विचारायचं कारण आप्पासाहेब एकच, भाऊ एकच की निवडणुकीच्या माध्यमातून हा प्रश्न विरोधी पक्षांच्या बाजूने जास्त उचलला जातोय, म्हणून या प्रश्नाचा आम्ही स्पष्टीकरण मिळालं म्हणजे आपण ते तर सर्व आपण त्याला
मी त्याला उत्तर देऊ मी त्याला
आता
विषय.
मे महिन्यापर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल.
भाजप सेनेयुतीचं राजकारण इथपर्यंत ठीक होतं, पण तुमच्या वादामध्ये तुमच्या मित्रप्रेमापोटी जे कुऱ्हाडून चक्कर फिरवली गेली, अगदी मित्राशी बदली होईपर्यंत हालचाली झाल्या, त्याचं काय झालं?
आता त्या विषयावर बरं का,
तुम्ही आता याची बदली का झाली, त्याची बदली का झाली, त्याच्या डिपॉझिट का काढून घेतलं, याचं बँकेत अकाउंट घेतलं, असं
नाही भाऊ, आज पहिल्यांदा भाऊ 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 4.5 वर्षात पहिल्यांदा तुमच्या समोर आम्हाला मिळाला संधी, नाही तर
पहिल्यांदा
तुम्हाला
तुमच्या लोकांनी आम्हाला कधी येऊ दिलं नाही.
नाही. तुमच्या आमच्या लोकांचा प्रश्न नाही.
पाचोऱ्याचे पत्रकार आहेत की नाही तुम्हाला देखील ओळखू दिलं नाही भाऊ.
मी काही पाचोऱ्यात फार लक्ष घातलं नाही, मी कुठे आमसभेला आलो नाही, कुठल्या बैठकीला आलो नाही, मी कुठली सभा घेतली नाही.
भाऊ तुम्ही आल्यानंतर तो
ऐका ना, मी कुठली सभा घेतली नाही, कुठल्या आमसभेला आलो नाही, कुठल्या बैठकीला आलो नाही.
कार्यक्रमाला आले की नाही भाऊ?
आता कार्यक्रमाला जाहीर आलो तर तुम्ही समोरच असतात. ते कार्यक्रमाला आले आमचे लोक एकदम तुमच्या पडदा घेऊन बसले तुमच्या आमच्यामध्ये की बोलू नका, न्यूज नका म्हणून.
हा बिलकुल नाही हो, नाही हो, तसं ठेवलं बी नाही मी
असं नाही होत. पत्रकार तर आम्हाला पुढे सगळ्यात जवळचे असतात
उलट भाऊ तुम्ही आले नाही आता
भाऊ.
आम्हाला, कारण बॅटिंग एक तर एक याच्यातर्फे चालली होती माझ्यावर सगळी, पण म्हणून मी टाळलं ते याच्याकडे, म्हटलं नको अजून आपण कडे बॅटिंग करायला लागलो तर.
उलट वाढलं नसतं भाऊ.
आता असं आहे, मी बोलतो, भाजप आणि सेनेची राज्य पातळी युती झालेली आहे. आपण जे इथे तालुक्यात म्हणतात ते प्रत्येक तालुक्यामध्ये अधिक कमी अधिक प्रमाणामध्ये सगळीकडे वाद होते, प्रत्येक जिल्ह्यामध्ये होते, राज्यावर वरती सुद्धा नेत्यांमध्ये किती टोकाचे वाद होते आपण हे बघितलं असेल. भाषणामधून, सामनामधून काय काय लिहिलं गेलं, काय काय बोललं गेलं. परंतु आता शेवटी राष्ट्रत्वाच्या मुद्द्यावर, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. ही युती झालेली आहे, जी नैसर्गिक युती आहे ती झालेली आहे. आता तुम्ही याची बदली का केली, त्याचं हे का झालं, त्याचं त्याला जेलमध्ये का टाकलं गेलं होतं, त्याच्यावर गुन्हा का टाकला, या फार या गोष्टी नाही का ना. तर या गोष्टी छोट्या आहेत. वरपासून जर खालपर्यंत करता आलं तर मग त्याला तर 2 वर्षातील सगळ्या महाराष्ट्राचे प्रश्न आम्हाला सोडवायला एकमेकांच्यावर कुरघोड्या कोणी काय केल्या, त्यांचं आम्ही काय केलं, आमचं त्यांनी काय केलं, शिवसेनेने आमच्यावर काय गुन्हे दाखल, हा मुद्दा आता वेगळा आहे. पण मला वाटतं आज सगळे प्रश्न बाजूला ठेवून जसे वरती आदेश आहेत, वरच्यांचे नेत्यांचे सगळ्यांचे आदेश आहेत, मुख्यमंत्री मोदींचे आदेश आहेत, माननीय उद्धवजींचे आदेश आहेत, त्याप्रमाणे आता आम्ही सगळेजण एकत्र झालो. जिल्ह्यामध्ये पाचोरा तालुकाच एक असा होता की त्या ठिकाणी जास्त आमच्यामध्ये थोडं मतमतांतर होते, परंतु आज आम्ही एकत्रित बसून ते या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही आमच्यामध्ये चांगला सुसंवाद झालेला आहे.
संवाद एकंदरीत सुसंवाद झाला.
सगळे पदाधिकारी शिवसेनेचे या ठिकाणी बसलेले होते, सगळ्यांनी आपण मनमोकळेपणाने आपल्याला काय त्यांचे काय गाऱ्हाणे होते ते या ठिकाणी मांडलेले आहेत. आणि निश्चित आम्ही त्या संदर्भामध्ये या पुढच्या काळामध्ये कुठेही एकमेकाच्या विरोधामध्ये भांडणार नाहीत, कुठे आमच्या समोरासमोर येऊ असं कुठल्याही निवडणुका आम्ही त्या ठिकाणी करणार आहे त्याला आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे आजपासून सर्व शिवसैनिक आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, स्वतः आप्पा आहेत, हे लोकसभेची धुरा पूर्ण शिवसेनेच्या हातामध्ये घेतील. उद्या आमचा संयुक्त मेळावा आहे भाजप सेनेचा आणि उद्यापासून मला वाटतं अतिशय वेग पाचोरा तालुक्यात प्रचाराला या ठिकाणी येईल.
भाऊ, मित्रपक्षांना म्हणणार तर तुम्हाला यश आलं, इतर बऱ्याच लोकांना तुम्ही म्हणता, सगळ्यांना माहिती तुमचे काय
राज्यभराची जबाबदारी माझ्याकडे.
तुमचे स्वकीय पक्ष आहेत, म्हणजे पारोळ्याचे जे तुमचे उमेदवार होते आणि स्मिता वाघ किंवा अंमळनेरहून ज्या नाराजीचे सूर तुमच्या पक्षाच्या विरोधात आहेत त्यांना कसं म्हणून यश
मला जेवढं स्मिताताई उदय वाघ तर कालपासूनच त्यांनी मेळावे घेतले, बैठकी घेत आहेत. आज त्यांच्या वडिलांचं पहिलं श्राद्ध आहे स्मिताताईंच्या, म्हणून ते आज गेले. ती म्हणजे मी अंमळनेरला जॉईन होईल, आता मी पाचोऱ्याला आणि चाळीसगावला येणार नाही, पण ते अंमळनेर आणि संध्याकाळी जळगावला त्यांनी जॉईन झाले. त्यांचा कुठलाही प्रश्न नाही. विषय 80 जणांचा आहे, आता त्यांचं तिकीट कापलं गेलेलं आहे, त्यामुळे स्वाभाविक आहे दुखावणं, थोडंसं त्यांच्या मनामध्ये होणं, त्यामुळे थोडे दिवस त्यांचा राग आहे. ते बंडखोरी करणार होते पण त्यांनी ती केली नाही. आता ते आहेत शांत आहेत, गावामध्ये प्रचार करतील त्यांच्या तालुक्यामध्ये. ते
अंमळनेर विरोध होते.
आम्हाला अजिबात विरोध नाही. तुम्ही अंमळनेरला किंवा आले किंवा संध्याकाळी जर जळगावला बघितलं तर सगळे सोबत आम्ही त्या ठिकाणी आहोत. कालही अंमळनेरला स्मिता त्यांनी मेळावा त्या ठिकाणी घेतला, सगळे पदाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली, सगळ्यांना कामाला लागण्याचं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज दोघं जणही स्मिताताई आणि उदय वाघ दोघेही जळगावला अंमळनेरला मेळाव्याला सोबत आहेत.
आपले पाचोऱ्याचे भाजपचे स्थानिक पदाधिकारी ग्राउंड लेवलला प्रचाराला का सक्रिय नाही अजून?
अजून थोडं वातावरण अजून तापायला अजून सगळीकडे अशी परिस्थिती कमी नाही पडत, कारण ऊन खूप आहे, अजून सगळीकडे ताळमेळ व्हायला वेळ अजून लागतोय. अजून असं नाही झालं की सगळे गाड्या विरोधात फिरतायत, पण आज उद्यामध्ये आम्ही सगळी व्यवस्था केली वाहनांची. म्हणजे आजपासून खऱ्या अर्थाने आम्ही आज सुरुवात केलेली आहे. आज जी वाहनं लागतात, व्यवस्था असते, कार्यालय उद्घाटन आज उद्या 2 दिवसामध्ये होत आहेत, ती व्यवस्था झालेली आहे. मला वाटतं अजून 13 दिवस आहेत. आज उद्यापासून प्रचाराला आमच्याकडे सगळीकडेच, म्हणजे इथेच नाही सगळीकडे हा वेग येईल.
ही लोकसभेची परिस्थिती विधानसभेला सुद्धा तुम्ही इतक्याच ताकदीने किशोरआप्पांच्या प्रचारासाठी पाचोऱ्यामध्ये स्थान मांडून असाल का?
निश्चित युती असली तर संपला विषय, काही विषय नाही. आणि ऐका ना, ऐका ना.
प्रश्न
आणि युती यावेळेला बोलणं झालं लोकसभेच्या युतीचं, त्यावेळेला ती ठरलेली आहे, त्याच्यामध्ये सगळी गणितही ठरलेले आहेत, त्यामुळे आता काही विषय नाहीच आहे. युती आहे मग आम्ही सोबतच आहोत. आणि आतापर्यंत बघितलं असेल आम्ही दोन निवडणुकात आम्ही सगळे सोबतच लढलेलो आहोत, आम्ही काही एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो नाही. काही काही ठिकाणी तर म्हणजे तसं परिस्थिती असताना सुद्धा आम्ही थोडीशी एकमेकांना मदत केलेलीच आहे, हे आपल्याला कल्पना आहे या गोष्टीची. त्यामुळे युती असताना आम्ही एकत्रितच आहोत.
कार्यकर्त्यांमध्ये अशी भावना असते भाऊ की ह्या ज्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका आहेत ह्या नेते मंडळींच्या निवडणुका असतात, मात्र खाली ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या असतील किंवा नगर परिषदेच्या असतील, या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. आणि अशा निवडणुकांमध्ये नेमकी युती आपली नव्हती. आता जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा तुम्ही शिवसेनेला सोबत न घेता तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी सत्ता ताब्यात ठेवलेली आहे, तर त्याचा सुद्धा रोष शिवसेनेच्या गटप्रमुखांनी
नाही, कसं त्यावेळेला आम्ही सगळ्या ठिकाणी लोकसभेनंतर विधानसभा असेल, महापालिका असतील, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या सगळ्या ठिकाणी ग्रामपंचायतपासून आम्ही वेगवेगळ्या लढलेलो आहोत, त्या काही आम्ही एकत्रित लढलेलो नाही. त्यामुळे मग त्या त्यावेळेला सगळीकडेच आहे. आता मी नगरमध्ये गेलो होतो परवा, तिथे शिवसेना आणि काँग्रेस एकत्र होते, म्हणजे सगळ्या ठिकाणी, म्हणजे मी जिल्ह्यावर तर सांगतो जिल्हा परिषदचं, पण अशा जिल्हा परिषद आहे की तिथे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना सोबत आहे, काही ठिकाणी भाजपच्या सोबत ते आहेत, हे सगळ्या ठिकाणी झालेलं आहे.
पाचोरा बाजार समितीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी सोबत तुमची सत्ता आहे.
असं आपण समजण्याचं कारण आहे की फक्त पाचोऱ्याचं झालं राज्यामध्ये आणि बाकी ठिकाणी झालं नाही. त्यामुळे वेगळे असल्यामुळे आणि प्रमुख पक्ष आम्ही दोघंच आहोत, त्याच्यामुळे टसल आमच्या दोघांमध्ये जास्त झालेली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस तर आज कुठे नाही सारखंच आहे राज्यामध्ये, अशी परिस्थिती आहे.
आपण आता भाषणातून सांगितलं भाऊ की तुम्ही जिल्ह्याभरातल्या सर्व शिवसैनिकांना मदत केली, अगदी गुलाब भाऊ, चंदू भाऊ,
बरं, ते आमचे प्रेमाचे संबंध होते आणि आम्ही एकमेकांना सहकार्य करतो.
मग पाचोरा फक्त का म्हणजे खडसे साहेबांच्या बाजूने आप्पा होते म्हणून?
नाही, त्याचं मी कारणही सांगितलं. म्हणजे जिल्हा बँकेमध्ये, आता मी तुम्हाला सांगूनच टाकतो, जिल्हा बँकेमध्ये कारखान्याला मुक्ताईनगर सगळ्या कारखान्याला 50 कोटी रुपये दिले गेलेत. आणि माझा त्या गोष्टीला विरोध होता की खाजगी कारखान्याला पैसे देऊ नका, उद्या ते जर बुडाले तर आपल्या प्रॉपर्टी अटॅच होतील, कारण सगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी कोऑपरेटिव्ह असं झालेलं आहे. ज्या ज्या डायरेक्टर आहेत त्यांच्या सगळ्यांच्या, आणि इथे पण सुद्धा इथे डायरेक्टरच्या सगळ्या प्रॉपर्टी अटॅच झालेल्या आहेत जिल्हा बँकेमध्ये. आणि यावरून झालं की पैसे दिले पैसे वसूल होत नाही, ती जबाबदारी डायरेक्टरची आहे. आणि म्हणून मी त्या बैठकीला गेलोच नव्हतो. आणि म्हणून एक पत्र दिलं होतं की बा या बैठकीला मी आलो नाही, परंतु आपण हा घेतलेला विषय चुकीचा आहे, 50 कोटी द्यावे असं मला वाटत नाही, कारण कारखान्याची परिस्थिती काही ठीक नाही, त्यामुळे माझा या विषयाला विरोध आहे. एवढं पत्र मी त्यांना दिलं. आणि मग दुसऱ्या दिवशी ज्यांचा कारखाना होता किंवा ज्यांच्या तालुक्यात त्यांनी तो प्रेस घेतली नाही, पण तात्यांनी आप्पांनी ती जबाबदारी घेतली आणि प्रेस घेऊन मग माझ्यावर जरा त्यांनी जोरात आगपाखड केली तर थोडी, त्यामुळे मग मला निश्चित त्या गोष्टीचा राग आला होता किंवा मी विरोध करतो तर तुम्ही माझ्यावर प्रेस घ्यायचे कारण काय. तेव्हापासून थोडंसं आमच्यामध्ये मतमतांतर व्हायला सुरुवात झाली आणि मग ते पुढे जास्त वाढले, असं तो विषय.
इंग्लिश दादा, जेव्हा दोन शक्ती एकत्र आलेल्या आहेत तर क्लिअर आहे, तुमचा विषय निश्चित आहे. पण मागे जे 10 वर्षामध्ये पाचोऱ्याच्या टक्केवारी गँगने आणि 25-15च्या ग्रुपने जनतेला नेत्यांपर्यंत पोहोचू दिलं नाही किंवा मीडियाला सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचू दिलं नाही, तर तुमच्याकडे असं काही होणार नाही.
मी आपल्याला नेत्यांच्या समोर, लोकप्रतिनिधीसमोर विश्वास देतो. कालपर्यंतच्या घटना काही मला माहित नाही, पण ज्या वेळेस पक्षाने मला उमेदवारी दिली आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने निवडून आल्याच्या नंतर प्रामाणिकपणे सगळ्यांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास त्या पद्धतीने काम करतो.
दादा, चाळीसगाव तालुक्यामध्ये बेलगंगा साखर कारखाना हा महत्वाचा मुद्दा होता. मागच्या विधानसभेमध्ये तुम्ही बेलगंगेचा विषय घेऊन खूप मोठं तालुक्यामध्ये काम उभं केलं होतं.
ते 12ची वेळ आहे, चाळीसगावची एक मेळाव्याची आहे, खूप गर्दी तिथे,
मात्र बेलगंगा सुरू करायला तुम्हाला का अपयश आलं?
आणि बेलगंगा सुरू मी करणार असं कधी बोललेलो नव्हतो.
प्रसार माध्यमांचा विषय
बेलगंगा हा सहकारी तत्वावर सुरू व्हावा आणि त्याच्यात समाजाचं हित कायम राहावं ही आमची मागणी होती आणि दुर्दैवाने जिल्हा बँकेने तो विक्री केला. त्यामुळे तो विषय जो आहे मी सुरू केला असं कधी मी बोललेलो नाही. माझे रेकॉर्ड युट्यूबला भाषण आहेत की तो सहकार तत्वावर जर जिवंत ठेवता आला तर तो प्रयत्न केला पाहिजे, म्हणून एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून माझी मागणी त्या.
एकच शेवटचा प्रश्न विचारतो मी. प्रसार माध्यमांचा विषय आमचा खाजगी विषय नाही, बरोबर? एकदम सिरियस म्हणजे हा गंभीर विषय की स्थानिक या पाचोरा तालुक्यात भाजपा पदाधिकारी बोलतो मी, यांची प्रसार माध्यमांच्या बाबत भूमिका स्पष्ट नाही किंवा प्रसार माध्यमांना ते विश्वासात घेत नाहीत, बरोबर. आरोप दुसरा असा आहे की अनेक वेळा विकासाची जे कामं असं म्हणजे मागचा काय गेला तो त्याच्यावर प्रसार माध्यमांना माहिती दिली जात नाही आणि जो आरोप प्रचार आपल्या पत्रकार परिषद होतोय भाजप पदाधिकारीवर, हा गंभीर विषय. आपण याबाबत एक त्यांची चिंतन बैठक घेण्याची गरज आहे की प्रसार माध्यमांची.
काळजी घेऊन.
हो. आणि राहिला दुसरा विषय, हे नेत्यांपर्यंत जेव्हा काय अशा महत्वाच्या बैठक असतात त्यावेळेस प्रसार माध्यमांना हे कळत नाही आणि त्यांच्या डोक्यात एक वेगळ्या प्रकारची हवा, त्या आपण तो शब्द वापरत नाही, तर तसा प्रकार प्रसार माध्यमांच्या माध्यमातून होऊ देऊ नका. आम्ही पारदर्शक काम करतो, जे काही आरोप होतात तेच आम्ही लिहितो आणि स्वतःचं
ठीक आहे.
नाही, आम्ही जे बोललो ना भाऊ, वस्तुस्थिती आहे.
काही लिहित
तुमच्यापर्यंत कधी एवढ्या एवढ्या आरोग्य कॉन्टॅक्टच होते नाही.
आणि आम्हाला काही अपेक्षा ठेवून आम्ही काम करत नाही, अपेक्षा ठेवून आम्ही काम करत हो.
हो, आरोग्य शिबिरात तुम्हाला विश्वास घेतला होता.
नाही नाही, तुम्ही असले तुमचा विषय नाही आहे भाऊ, इथं स्थानिक विषय करतो
नाही, त्या लोकांनी तुमच्यापर्यंत भाऊ जेव्हा तुमचे तुमचे पीएच जिथं जेव्हा इथं आले तेव्हा सगळ्या हालचाली झाल्या.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न विचारतो.
स्थानिक पदाधिकाऱ्यांवर सगळं आरोप आहे आमचा.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न.
आता.